नमस्कार, मी नितेश, Msharebazar ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. मंगळवारी रियाल्टी, बँकिंग, एनर्जी आणि ऑटो क्षेत्रातील शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉफिट बुकिंग दिसून आली आहे. सेन्सेक्स 75,838 तर निफ्टी 23,025 आणि बँक निफ्टी 48,571वर बंद झाले. 21 जानेवारी 2025 रोजी FIIने मार्केटमध्ये 4,336 कोटींची विक्री केली आहे, तर DIIने 4,322 कोटींची खरेदी केली आहे. सियाराम सिल्क मिल्स कंपनीने 3 फेब्रुवारी 2025 ही दुसऱ्या अंतरिम लाभांशांच्या भुगतानासाठी रेकॉर्ड डेट म्हणून निश्चित केली आहे. कंपनीची 25 जानेवारीला बैठक होणार आहे. या बैठकीत कंपनी निकालांसोबतच लाभांशाची घोषणा देखील करू शकते. मंगळवारी सियाराम सिल्क मिल्सचा शेअर 2.88% घसरणीसह 924.95 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Tanla platform cloud communication provider company Tanla प्लॅटफॉर्मने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर तिमाही निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचा नफा आणि एबिटा 15-15% घटले, तर उत्पन्न स्थिर राहिले. त्याचबरोबर कंपनीने 6 रुपयाचा डिव्हिडंडही जाहीर केला आहे. या डिव्हिडंडसाठी कंपनीने रेकॉर्ड डेट 27 जानेवारी 2025 ही निश्चित केली आहे. मंगळवारी तानला प्लॅटफॉर्मचा शेअर 0.053% घसरणीसह 659.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. PNB housing finance कंपनीचा नफा 36% वाढून 471 कोटी झालाय, तर निव्वळ व्याज उत्पन्न 15% वाढले. मंगळवारी PNB housing फायनान्सचा शेअर 1.47% घसरणीसह 899 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. दालमिया भारत डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा 75% घटलाय, तर उत्पन्न 12% कमी झाले आणि एबिटा 34% घसरलाय. मंगळवारी डालमिया भारतचा शेअर 1.31% वाढीसह 1774.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जना स्मॉल फायनान्स बँक डिसेंबर तिमाहीमध्ये बँकेचा नफा 134.6 कोटींवरून कमी होऊन 110.6 कोटींवर आला आहे. त्याचबरोबर निव्वळ व्याज उत्पन्न 548.5 कोटींवरून वाढून 593 कोटींवर पोहोचले. बँकेच्या मालमत्तेच्या गुणवत्तेत सुधारणा झाली आहे. मंगळवारी जना स्मॉल फायनान्स बँकेचा शेअर 5.87% घसरणीसह 364.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
KEI industries कंपनीचा नफा आणि उत्पन्न दोन्ही वाढले. डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा नफा 150.6 कोटींवरून वाढून 164.8 कोटींवर पोहोचलाय, तर उत्पन्न 2059.3 कोटींवरून 2467.2 कोटींवर पोहोचले. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रतिशेअर 4 रुपयाचा अंतरिम डिव्हिडंड म्हणजे अंतरिम लाभांश जाहीर केला आहे. त्याचबरोबर मंगळवारी KEI इंडस्ट्रीजचा शेअर 2.61 टक्क्यांच्या घसरणीसह 4040 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंडिया सिमेंट डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या तोट्यात वाढ झाली आहे. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न देखील कमी झाले. कंपनीचा तोटा 16.5 कोटींवरून वाढून 428.8 कोटींवर गेला आहे, तर उत्पन्न 1082 कोटींवरून कमी होऊन 903.2 कोटींवर आले आहे. मंगळवारी इंडिया सिमेंटचा शेअर 8.15 टक्क्यांच्या घसरणीसह 348.35 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Rosary Biotech Limited, largest manufacturer of textile speciality chemical, कंपनीचा नफा 34.3 कोटींवरून कमी होऊन 31.7 कोटींवर गेला आहे, तर उत्पन्न 463.7 कोटींवरून वाढून 512.7 कोटींवर पोहोचले. एबिटा 63.5 कोटींवरून वाढून 64.7 कोटींवर गेलाय. मंगळवारी रोजरी बायोटेकचा शेअर 3.59 टक्क्यांच्या घसरणीसह 790 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सिप्ला, USFDAने सिप्लाच्या गोव्यामधील मेडिस्प्रे लॅबला एक आक्षेप दाखवून फॉर्म नंबर 483 इश्यू केला आहे. 14 January 2025 ते 20 January 2025 दरम्यान या लॅबचे इन्स्पेक्शन USFDAने केले होते. वारी एनर्जी, वारी एनर्जीला 180 मेगावॅट क्षमतेच्या सोलर मॉड्यूलसाठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. वारी एनर्जी एनएल ग्रीन पॉवर इंडिया 792 कोटींना संपादन करणार आहे. बुधवारी सुमारे 50 कंपन्या आपले तिमाही निकाल सादर करणार आहेत. यामध्ये BPCL, Coforge, HDFC bank, हुडको, HUL, persistent systems, Pidilite limited आणि टाटा कम्युनिकेशन ह्या दिग्गज कंपन्यांचा समावेश आहे. त्यामुळे बुधवारी शक्यतो मार्केट व्होलाटाईल राहण्याची शक्यता आहे.